जन्माष्टमीलाच गोकुळ अष्टमी असेही म्हणतात. हा सण श्रावण महिन्यात कृष्ण अष्टमी या तिथीला साजरा केला जातो. या तिथीला रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत बाळकृष्णाचा जन्म झाला. गोकुळ अष्टमीच्या काही कथाही आहेत. कृष्णाने कंसाचा वध करून आपल्या आई वडिलांना बंदिवासातून मुक्त केले. विष्णूचा आठवा अवतार असलेल्या कृष्णाचा जन्म अष्टमी दिवशी झाला. मथुरेचा राजा कंस हा अत्यंत क्रूर आणि अत्याचारी होता. त्याची बहीण देवकी, जिचा विवाह वसुदेवाबरोबर झाला होता. आकाशवाणी झाली की देवकीचा आठवा मुलगा कंसाचा वध करेल. त्यामुळे कंसाने देवकी आणि वसुदेवाला कारागृहात डांबले आणि त्यांची सर्व मुले मारली. जन्माष्टमीच्या दिवशी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला मध्यरात्री जेव्हा सर्वत्र अंधार होता तेव्हा भगवान विष्णूंनी कृष्ण अवतार घेतला. त्याचवेळी गोकुळात यशोदाला एक मुलगी झाली. वसुदेवाने कृष्णाला एका सुरक्षित ठिकाणी म्हणजेच गोकुळात नंद यशोदा यांच्याकडे सोपवले आणि देवकी व वसुदेवाच्या मुलीला घेऊन कंसाकडे परत आला. खरं पाहिलं तर ही मुलगी यशोदाचीच होती. कंस त्या मुलीला मारण्याचा प्रयत्न करत असताना ती मुलगी त्याच्या हातून निसटून देवी झाली आणि तिने कंसाला सांगितले की तुझा वध करणारा गोकुळात जन्माला आलेला आहे. हा कृष्ण जन्म सोहळा जन्माष्टमी म्हणून साजरा केला जातो. बाळकृष्णाचा जन्मदिवस पाळणे म्हणून साजरा करतात. तसेच पाळणे झाल्यानंतर प्रसाद म्हणून डिंकवडा वाटला जातो. हा सण घरातील बाळाचे आरोग्य, आयुष्य सुदृढ राहावे यासाठी साजरा करतात. तर काही महिला आपला पाळणा हलावा यासाठी सुद्धा हा सण साजरा करतात.
हिंदू धर्मात भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस जन्माष्टमी सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. श्रीहरीचा आठवा अवतार भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला झाला. यावर्षी म्हणजेच 2025मध्ये या तिथीला रात्री सुरुवात होते, कारण चतुर्थीनंतर तिसऱ्याच दिवशी अष्टमी तिथी येत आहे. तरीही बाळकृष्णाचा जन्म रात्री 12 नंतर झाला म्हणून 15 ऑगस्टलाच जन्मदिवस साजरा करावा. तसेच कृष्णाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडी हा उत्सव साजरा केला जातो.